नमस्कार. हा व्हिडिओ फक्त माझ्या ज्योतिष शिकणाऱ्या मित्रांसाठी नाही, तर ज्यांना त्यातलं काहीही कळत नाही परंतु त्यांना त्याबद्दल बोलण्याचा मोह होतो अशा सर्व मित्रांसाठी आहे. आपल्याला कोणीही शत्रू नाही. फक्त काय आहे, एखादी गोष्ट पटली नाही तर ती अस्तित्वातच नाही असा म्हणणारा एक मोठा वर्ग आपल्याकडे आहे. त्यामुळं हे सगळं खरं नाही, हे काल्पनिक आहे, हे आम्ही मानत नाही, आम्ही कधी त्या मार्गाने गेलो नाही असा म्हणणारा मोठा वर्ग आहे आणि त्यांच्या सर्व मतांचा मी आदर करतो. तुम्हाला कोणीही आमंत्रण दिलेलं नाही, हे या पहा अभ्यास करा असं नाही. ज्यांना कुतूहल आहे त्यांनी त्यांचं विचार करावा, त्यांनी करावा. मग काही गोष्टी ज्या आहेत की नाही त्या लक्षात घ्या. एखाद्या वेळी एखाद्याने सांगितलेलं ज्योतिष किंवा फलज्योतिष किंवा फलित किंवा भविष्य काय असेल त्याला शब्द वापरायचा तो वापरा, पण त्यानं वर्तमानामध्ये अभ्यास करून, काही भूतकाळाचा अभ्यास करून, काही पुढील बाबींबद्दल आपलं मत व्यक्त केलेलं असतं. आता हे जे असतं ते चुकतं, 100% चुकतं. मग चुकलं की फक्त ते ज्योतिषाच्या डोक्यावर खापर फोडायचं आणि सगळं ज्योतिष खराब आहे, हे सगळं शास्त्र नाही असं आपण विधान करतो. तुमचं विधान खोटं आहे असं मी म्हणलेलो नाही. तुमचं विधान तुम्ही तपासू शकता. का का तपासायचं, तर ह्यामध्ये गोंधळ काय झाला तो बघा. ज्योतिष हे शास्त्र आहेच, शास्त्रच आहे, पण यामध्ये काही चुका आहेत. त्या चुकांचे भागीदार कोण? त्या चुकांचे भागीदार कोण आहेत अगोदर बघा. मग ते शास्त्र जे आहे त्या भागीदारांच्या काही चुकांमुळे आपल्याला चुकीचं दिसतं. मग ह्या भागीदारी म्हणजे काय, ह्या चुका म्हणजे काय, ह्यात वस्तुस्थिती काय आहे आणि आपण जगत असताना ह्या सगळ्याच गोष्टी आपल्यासमोर आहेत, ह्यांचा एकदा विचार करा आणि मग तुमचं मत नेहमीसारखं प्रगट करा. माझं त्याबद्दल काही मत नाही, कोणीही आपला शत्रू नाही, तुम्हाला पूर्ण बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, तुम्ही टीका करू शकता, पण विचार करा की ह्या गोष्टी खऱ्या आहेत का आणि मग तुम्ही तुमचं स्वातंत्र्य जे आहे ते छानपैकी उपभोगा. आता ह्या चुकांचे भागीदार कोण बघा. आपण विद्यापीठामध्ये समाजशास्त्र नावाचं शास्त्र शिकतो. काय हो, समाजशास्त्राचे नियम जे आहेत ते जर लावले तर तसा समाज वागताना दिसतो का? दिसतो का बघा. आज समाज सगळे नीतिनियम तोडून रस्ता तळाला चाललेला आहे. काय हो, समाजशास्त्राचे नियम जे आहेत ते सगळे पायदळी तुडून जर समाज असं जात असेल तर समाजशास्त्र शिकणाऱ्यांचं काय?
तीच अवस्था मानसशास्त्राची आहे. कुणी मन बघितलंय? नाही. मनाचा अभ्यास करणारं शास्त्र आहे, परंतु त्या शास्त्राप्रमाणे ट्रीटमेंट दिल्यास माणसाचं मन बदलतं, माणूस शहाणा होतो, त्याच्यावर परिणाम केल्यास तो छान होतो. असं जर असतं तर पाचवीपासून आपण दहावीपर्यंत सगळ्या शिक्षकांना मानसशास्त्र शिकून 10% मुलं 80% आणली असती की हो. हो, त्याला स्वतःच्या मनाचा अभ्यासही नाही लोकांना. ही अवस्था आहे. मन कोणाला कळलेलं नाही, त्याबद्दल हा केलेला अंदाज म्हणजे हे सगळी शास्त्र आहेत. राज्यशास्त्र का हो, काय झालेलं आहे आपल्या राज्यशास्त्रामध्ये? सगळ्या राज्यकर्त्यांनी हे सगळं बासनात गुंडाळून त्यांना हवं तसा रंग देऊन त्याचं वाटोळं केलेलं आज दिसतं आपल्याला. मग का मानसशास्त्र त्यांना मार्गदर्शन करू शकत नाही? जर ते शास्त्र आहे तर त्याचा वापर नाही बाजारात होणं अवघड आहे, कारण त्याला मर्यादा आहेत. कोणत्याही शास्त्राला मर्यादा आहेत. काल जे शास्त्र होतं ते आज नाही. आज नवीन नियमाला नवीन काही गोष्ट लागू झाली की शास्त्र थोडं मागे पडणार. अर्थशास्त्र आहे काय? अर्थशास्त्र आहे, परंतु ती थेरी आहे, प्रॅक्टिस नाही. प्रॅक्टिस नाही. जिथं 8,000 रुपये महिना पगारात एखादी भांडेवाली घर भागवते, तिथंच शेजारी दुसरी 20,000 पगारवाली एखादी व्यक्ती घर भागवते. तिथं अर्थशास्त्र शिकवणाऱ्या माणसाचा 1 लाख रुपये पगार, पण त्याला 15 दिवसातच सगळा संपतो अर्थ त्याचा. आणि अर्थशास्त्र शिकवणं सोपं आणि जगणं किती अवघड आहे बघा, त्याचं समजत नाही आहे. आपण म्हणतो तसं नाही. जगातल्या सगळ्या अर्थशास्त्राच्या जर संस्था बघितल्या, मोठमोठे अर्थशास्त्रज्ञ आज सगळे ते मांडतात तत्वज्ञान, परंतु प्रत्यक्षामध्ये अर्थशास्त्र असं दिसत नाही. हे सगळं डेफिसिट फायनान्सिंग म्हणजे काय, आपण ज्याला म्हणतो दिलेला पैसा आणि वापरायचा पैसा ह्याच्यामध्ये प्रचंड मोठा अंतर पडतं आणि मग आपल्याला सगळ्या चुका शोधून बसावं लागतं. अर्थशास्त्राची हीच अवस्था आहे. शिक्षणशास्त्राची काय तीच अवस्था आहे. किती चांगलं उत्तम शिक्षण दिलं तर ते पास झाला तर तो चांगला वागेल, चांगला राहील, चांगल्या शिक्षणाचा उपयोग करील अशी हमी देता येणार नाही. आज तर शिक्षणशास्त्र बंद पडत गेली सगळे. हे कशाची लक्षणं आहे ती 10 वेळा विचार करा. वैद्यकशास्त्राचं काय, अतिशय प्रगत शास्त्र, सगळं झालं, मेंदूपासून नखापर्यंत सगळा अभ्यास झाला, पण हमखास ही गोळी खा तुझा खोकला थांबेल अशी गोळी बाजारात नाही. नाही. कोणत्याही ह्याच्यावर आपण सगळे बघतो, ॲलोपॅथीकडे जेवढी गर्दी तेवढीच होमिओपॅथीकडे, तेवढीच वैदूकडं, तेवढीच पुढ्या जटीपुढेकडं. अरे काय चाललंय? हा जर बघितला उपाय, हा सगळ्यात विचार, तर हे सगळी शास्त्र आहेत आहेत, पण त्यांना मर्यादा आहेत. आणि तशीच ज्योतिषशास्त्र हे सुद्धा शास्त्र आहे, पण त्याला काही मर्यादा आहेत. मग ह्या मर्यादांचे भागीदार कोण हे आपण जोपर्यंत बघत नाही तोपर्यंत त्याचं खापर आपण कुणावर फोडत नाही. मग ह्या भागीदारामध्ये काय लक्षात घ्या, बहुतेक आज सगळ्यांचा जन्म दवाखान्यात होतो. मग दवाखान्यात जर जन्म झाला तर जन्म देणारी आई आणि बाळ हे दवाखान्याच्या आतमध्ये म्हणजे त्या डिलिव्हरी रूममध्ये असतात. तिथं डॉक्टर्स, त्यांच्या सहाय्य करणाऱ्या डॉक्टर्स, सिस्टर्स ज्यांना आपण नर्सेस म्हणतो, त्यानंतर त्यांची काही सहकारी, हे सगळे तिथे असतात. आपल्यापैकी कोण म्हणजे त्या मुलाच्या आई बाबा, आजी आजोबा ह्यांना कोण आत नसतं आणि गरज पण नाही. मग मला सांगा, आता त्या मुलाचा जन्म झाला, शास्त्रात सुद्धा किती अडचणी आहेत. पाय अगोदर आले आणि डोकं मागं राहिलं आणि ह्यामध्ये 1 मिनिटाचं अंतर आहे. तर पाय अगोदर आल्यावरचा जन्म धरायचा का डोकं अगोदर आल्यावर जन्म धरायचा? एक दोन्ही एकत्र येणार नाही. मग पाय आणि डोकं यांच्यामध्ये 1-2 मिनिटाचा फरक असू शकतो. कुठली वेळ ठरवायची कठीण आहे. हे ठरवायचं का ते ठरवायचं? असं मी का म्हणालो, 1-2 मिनिटाच्या फरकानं ज्योतिषामध्ये फार मोठे गोंधळ आहेत. त्यानंतर बऱ्याच वेळा जन्म झाला मुलाचा, म्हणजे रेडिओ जो आहे तो खोलला की 2 पार्ट होतात, पण ते मध्ये एक वायर असते, इकडं रेडिओ आणि इकडं स्पीकर, ती वायर जोडलेली असते. तशी त्या बाळाची नाळ जी आहे ती जोडलेली आहे, अजून नाळ कापलेली नाही. जन्म झाला, बाळ बाहेर आहे, पण नाळ तशीच आहे. नाळ तोडल्यानंतर ते सेपरेट झालं. मग नाळ तोडलेली वेळ का पाया बाहेर आलेली वेळ का डोकं बाहेर आलेली वेळ, कोणती वेळ धरायची? त्या दोन्हीमध्ये 5 मिनिटाचा फरक असू शकतो. त्यानंतर जर दवाखान्यात जन्म झाला तर तिथली नोंद महत्त्वाची आहे का त्या बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळ महत्त्वाचं का त्या आईचं BP, आईचं व्यवस्थितपणे सगळं होणं, तिला काय इंजेक्शन असते ती स्थिर होणं ते महत्त्वाचं का वेळ महत्त्वाची? डॉक्टरांनी ठरवायचं आहे. वेळ महत्त्वाची नाहीच. डॉक्टरांना त्या बाळाचा जीव, त्या आईचा जीव हे वाचवणं अतिशय तारेवरची कसरत आहे ह्या लोकांची, अतिशय तारेवरची. आणि हे सगळं सर्वस्व पणाला लावून ते करतात, तेव्हा त्या वेळेचं त्यांच्याकडं डोक्यात विचारसुद्धा असणार नाही. आपल्याला मात्र वेळ महत्त्वाची वाटते, म्हणून ती वेळ थोडी पुढं मागं झाली तर ते नंतर लिहायची कुठली ती लिहितील. आता त्याच्यापेक्षा ती ते वेळ बघायची असेल तर हातात इतके ग्लोव्ज असतील, कोपऱ्या इतके, मग हातात घड्याळ ठेवून ते जन्माला आल्यानंतर घड्याळ बघत बसायचं का ते बघत बसायचं? त्यांनी त्यांचा प्रश्न तो नाही आहे, तर त्यांनी त्यांचाच विचार करावा, बाळाचा आहे ना आईचा. त्यामुळे त्यांनी घड्याळाकडे लक्ष देऊ नये. मग आता हे कुणी द्यायचं लक्ष? बघा कुणी द्यायचं? बाहेर ट्या झाल्यावर. आता ट्या कधी करतं मूल? जन्म आल्यानंतर 5 मिनिटांनंतर रडलं नाही तर त्याने असं उलटं धरलं आणि पाठीवर मारलं आणि मग त्याने ट्या केलं की आ जन्मलं, मग काय घड्याळ घेऊन बसलेले असतात. आता घड्याळ घेऊन बसलेले तरीसुद्धा पंचायत आहे. बघा आत्ता जे व्हिडिओ लोक बघतायत त्यांनी बघायचं, तुमच्या घरातलं घड्याळ, तुमच्या हातातलं घड्याळ, तुमच्या मोबाईलमधलं घड्याळ आणि तुमच्याबरोबर असणाऱ्या कोण असतील ते सगळे सोयरे पै पाहुणे त्यांच्या हातातलं घड्याळ, ह्या सगळ्यांच्या घड्याळामध्ये फरक आहे. मग नेमकं बरोबर कोणाचं, नेमकं बरोबर कोणाचं? आता समजा 3 वाजले असं म्हणा, 3 वाजून 5 मिनटं, एकाच्या 3 वाजून 5 मिनटं, दुसऱ्याच्या 3 वाजून 7 मिनटं, तिसऱ्याच्या 3 वाजून 10 मिनटं, एकाच्या 2 वाजून 48 मिनटं. मग नेमकं बरोबर कोणाचं?
आपली घड्याळ सगळ्यांची बरोबर आहेत. कोण म्हणतो माझं रेडिओ टाईम, कोण म्हणतो माझं सिलोन टाईम, कोण म्हणतो माझं घड्याळाप्रमाणे लावलं आहे. अरे होय, पण बरोबर नेमकं कोणाचं, हा आज देखील चर्चेचा आणि चिंतेचा विषय आहे. प्रत्येकजण आपलंच बरोबर म्हणतो. त्यामुळं तिथं जर तिघं चौघं असतील तर त्या आईच्या हातातलं, म्हणजे बाळाची आजी, आजोबा, मामा, काका, कोणाच्या हातातलं बरोबर का डॉक्टरांनी बाहेर लावलेलं बरोबर? एकाच दवाखान्यात जर आपण गेलो तर ह्या खोलीत ते घड्याळ लावलं असतं आणि त्या खोलीत ते घड्याळ लावलं असतं, दोन्हीमध्ये 5 मिनिटाचा फरक असतो. मग कुठलं बरोबर आहे? आजही परिस्थिती आहे, आजही परिस्थिती. कोणत्याही शाळेत चला, शाळेचं घड्याळ असतं, मुख्याध्यापकाच्या हातातलं घड्याळ वेगळं असतं, वर्गात विद्यार्थ्यांच्या हातातलं घड्याळ वेगळं असतं आणि शिक्षकांच्या हातातलं घड्याळ, सगळ्यांच्यात 2-3 मिनिटाचा फरक असतो, पण एका घड्याळाप्रमाणे चालतात सगळे. शाळेत मोठं लावलेलं आहे त्याप्रमाणे बेल दिली जाते. मग काय वेळेला शिक्षक म्हणतो माझं 5 मिनटं पुढं आहे, ते 5 मिनटं अगोदर बेल झाली. मुख्याध्यापक म्हणतील माझं 5 मिनटं मागं आहे, पण ती बेल झाली त्याच्याप्रमाणे बेल झाली. मग बरोबर कोणाचं? ते आज घड्याळाचे प्रश्न आहेतच. त्यानंतर आपण जेवढी पंचांग विकत घेतो त्या पंचांगाप्रमाणे कुंडली केली जाते. प्रत्येक पंचांगामध्ये दिलेली चंद्रोदयाची वेळ जर बघितली तर त्यामध्ये फरक असतो, फरक असतो. तर ते पंचांगात जी वेळ आहे चंद्रोदयाची ती लाटकर पंचांगात नसेल. रुईकर पंचांगात बघितली तर ती वेळ ही इतर कुठल्या पंचांगामध्ये नसेल. ढवळे पंचांगात वेगळी असेल, निर्णयसागर पंचांगात वेगळी असेल, पुण्याच्या एखाद्या दिलेल्या पंचांगामध्ये ही वेळ वेगळी असेल. मग ह्या वेळा वेगवेगळ्या आहेत. मग आम्ही त्या काही कन्वर्ट करून अमकं तमकं काय करत नाही आपण, शक्यच नाही होते आपल्याला एवढं. त्यामुळं आहे ते करतो. आणि कोण जर म्हणला की नाही मी ते ठराविक बरोबर सगळं कॅल्क्युलेशन करून करतो, विद्वान आहेस, चल तू कर. आता तुझ्यासुद्धा अडचणी अशा आहेत की त्यांनी सांगितलेली वेळ तू धरणार. त्या मुलाची वेळ 3 वाजून 5 मिनटं सांगितली, तू 3 वाजून 5 मिनटं धरणार. तू सगळं कॅल्क्युलेशन करतोस, बरोबर आहे, विद्वान आहेस बाबा, परंतु त्यानं सांगितलेली 3:05ची वेळ जी आहे ती तरी खरी कशी? त्याला डॉक्टरांनी सांगितलेली ती वेळ आहे, म्हणून आपण तो विचारात घेत नाही. प्रत्येक पंचांगातला सूर्योदय सूर्यास्त यामध्ये फरक असतो, जरा शोधून बघा. त्यानंतरचा प्रश्न आहे की डॉक्टरांनी एवढं सगळं केल्यानंतर डॉक्टर जी नोंद जनन फॉर्ममध्ये लिहून नगरपालिकेकडे पाठवतात, तो फॉर्म कधी भरतात? जन्माला आल्याला अगोदर ते सगळं बंद करून फॉर्म भरणं का नाही, त्यांची ड्युटी ती नव्हे. बऱ्याच वेळा डॉक्टर हे भरत नाहीत, मग ते भरण्यासाठी कोणाला तर देतात, ते फक्त खाली सहीशी करतात. म्हणजे भरणारा जो आहे माणूस तो एकच काम आहे का त्याला तेवढं फॉर्म भरायचं? नाही. डॉक्टर डिलिव्हरी रूममध्ये आहे, डिलिव्हरी झाली आणि डॉक्टर बाहेर आले, बाहेर 10-15 पेशंट पेपर करून त्यांची वाट बघत असतात. ते महत्त्वाचे का फॉर्म भरणं महत्त्वाचं? फॉर्म जरा सवडीनं भरला जातो. आणि त्यानंतर समजा ड्युटी चेंज झाली सिस्टरांची, डॉक्टरांची, की त्यांनी दिलेला अंदाजपंचे काय ते भर आणि मोकळं ते भरून पाठवला जातो आणि मग नगरपालिकेतून दाखला मिळतो, त्याच्यावरती नोंद आहे का नाही. आता त्याच्या पुढचा भाग असा की मुंबई जनन फॉर्म अधिनियम जो आहे महाराष्ट्राचा, त्या फॉर्मवर तारीख हा प्रकार कॉलम आहे. जन्मवेळ ही नोंदच किंवा कॉलमच नाही माझ्या माहितीप्रमाणे, मी आजपर्यंत कधी बघितला नाही. मग कुठंतरी त्याच्या मागच्या बाजूला पेन्सिलनं किंवा पेननं हे लिहून देतात, पण त्याच्यावर जन्मवेळेचा कॉलम नाही. काढून बघा तुम्ही, अजून कुठल्याही महानगरपालिकेच्या जनन फॉर्मवर तो कॉलमच नाही आहे. मग तुम्ही जरी दिली तरी उपयोग नाही. माझ्याकडे एक डॉक्टर आले होते, त्यांच्या मुलाची जन्मतारीख आणि ती वेळ घेऊन आले, मला परफेक्ट कुंडली पाहिजे. हो डॉक्टर आहे, बरं. त्यांनी सांगितलं माझ्या मिसेसची डिलिव्हरी होताना मी आत थांबलो होतो. बरं. आणि मग ते आत मी घड्याळ असा हातात घेऊन स्टॉपवॉच घेऊनच थांबलो होतो आणि ते बरोबर झालं. मग त्यांनी सांगितले मला 3:05 47 झाले होते. माप तुम्ही कॅल्क्युलेशन करेक्ट करणार साहेब, आमच्या पंचांगाला मर्यादा आहेत किंवा कॉम्प्युटरला मर्यादा आहेत, त्यामध्ये फक्त आपण वेळ आणि म्हणजे 3:15 एवढंच लिहू शकतो, सेकंद वगैरे लिहायची आपल्याकडे सोय नाही. मग ते सेकंदाचं काय करायचं त्याच्या, म्हणजे तुम्ही करेक्ट आहे पण आमच्याकडे सोय नाही, आम्हाला मर्यादा आहेत. ह्या सगळ्या मर्यादांचा विचार करायचा आणि मग पुढं जायचं. आता त्यांनी ते मर्यादा घेतल्या. आता त्याच्या पलीकडची अवस्था. आता हे सगळं कॅल्क्युलेशन कशावर आहे? अंशात्मक कुंडली असा शब्द येतो तेव्हा अक्षांश रेखांश. अक्षांश रेखांश म्हणजे काय? आता कोल्हापूरची जर अवस्था बघितली तुम्ही तर तुमच्या लक्षात घ्या की कॉम्प्युटरवर कोल्हापूर म्हटलं की त्याचे एक अक्षांश रेखांश दिलेले आहेत, मान्य. पण कोल्हापूरचा जर आपण विस्तार बघितला तर लक्षात येईल चंदगड ते गडहिंग्लज 80 किलोमीटर अंतर, गडहिंग्लज कोल्हापूर 80 किलोमीटर अंतर, कोल्हापूर आंबा 80 किलोमीटर अंतर. म्हणजे एकाच जिल्ह्यामध्ये चंदगडमध्ये जन्मलेला मुलगा आणि आंब्यात जन्मलेला मुलगा ह्यांच्यामध्ये 300 किलोमीटरचं अंतर आहे. अक्षांश रेखांश एकच असतील, आपण मानतो एक 300 किलोमीटरचं अंतर आहे. मग मला सांगा, कोल्हापुरातून पुण्यामध्ये आपण जर म्हणलो तर हे कोल्हापुरात जन्मलो की पुणे जे आमचे जन्मस्थळ आहे असं म्हणून माझ्याकडे भांडून ती पुण्याची पत्रिका कॅन्सल करून कोल्हापूर जन्मवेळ कॅन्सल करून पुणे द्या असा म्हणणारा वर्ग विचार करतो, त्यावेळेला मला हसू येतं. अरे चंदगड आणि आंबा ह्यांच्यामध्ये 250 किलोमीटर अंतर आहे आणि कोल्हापूर पुणे पण 250 आहे. वादण्यात आणि काय त्या अक्षांश रेखांश विचार करण्यामध्ये विचार केला तर याला मर्यादा आहेत. आपण इतक्या कट्टाकट्टी अक्षांश रेखांश लावून करू शकत नाही. कॉम्प्युटरवर करा नाही तर हाताने करा, कितीही विद्वत्ता तुमची वापरा, त्यामध्ये या गोष्टी करू शकत नाही. आणि जर समजा ते लिहिलं तरीसुद्धा आपण आहेत ते दिलेलं पंचांगामध्ये दिलेली वेळ, मग ते रास असो, नक्षत्र असो, तिथी असो, त्यामध्ये किती बदल होणार आहे आपल्याला मर्यादा आहेत, फार मर्यादा आहेत आपल्या. आपण मर्यादित जगायचं हे शांत चित्तानं विचार करून मग पुढं जायचं आपल्याला. त्यानंतर आता ज्योतिष असं म्हणतं की 1 मिनिटाची जर वेळ चुकली 1 मिनिटानं तर त्यामध्ये किमान 2.5 ते 3 वर्षाचा फरक पडतो. एकदा काढून बघा, एकदा काढून बघा. मी हे सगळं अभ्यासलं म्हणूनच तुम्हाला सांगतोय. एक मुलगा आहे, आणि तो आला, त्याच्या बायकोला जुळं झालं आहे. बरं, मग त्यांना मला एकदा पत्रिका काढायला सांगितली. मी सहज त्या पत्रिका काढल्यानंतर बघितल्या, एकाची वेळ होती 10:03 आणि दुसऱ्याची वेळ होती 10:04. एक मुलगा, दुसराही मुलगा, दोन्ही मुले होते. 10:03, 10:04. ते म्हणले सारखीच आहे. मी म्हटलं असेल, मला माहीत नाही. मी सगळी काढल्यानंतर व्यवस्थित तपासणी करून बघितली तर ज्यामध्ये जी महादशा येते ती महादशा एका मिनिटाच्या फरकामुळे महादशेमध्ये जवळजवळ 1.5 वर्षाचा फरक दिसत होता. आणि त्याची जी महादशा असते, महादशेतली दशा, तिच्यामध्ये तो सगळाच फरक होता. हा जर विचार केला आपण तर एका मिनिटाच्या फरकानं ज्योतिषामध्ये एवढा बदल होतो. मग लोकांनी दिलेले आपल्याला वेळ याच्यामध्ये जर फरक असेल तर निश्चितपणे ज्योतिषामध्ये आपल्या चुका आहेत, त्याला मर्यादा आहेत आपल्याला, आपण त्या काय करू शकत नाही. मग ह्या जे भागीदार कोण आहेत त्या चुकांचे किंवा ते निश्चितपणे करेक्ट न आल्याचे, डॉक्टरांच्यापासून, नगरपालिकेपासून, आईवडिलांपासून सगळे भागीदार आहोत आपण. त्यामुळे एकट्या ज्योतिषाला जर आपण दोष देत असू तर कुठंतरी आपलं चुकतंय काय पुन्हा एकदा तपासायला पाहिजे. आता त्याच्याही पुढचं काय, ते नंतर काढल्यानंतर आमचा ज्योतिष किती प्रशिक्षित आहे, टिपणं ठेवणार आहे का, नोंदी ठेवणार आहे का, यावर ते अवलंबून आहे. बऱ्याचशा पंचांगांमधून, बऱ्याचशा कॉम्प्युटरमधून आज कुंडल्या काढलेल्या दिसतात. 30-31, 5-6. हो, 5-6 का रात्री 2-2:30 वाजताचा जन्म असेल तर 5 तारखेची रात्र उजाडता 6 तारीख, रात्री 12 नंतर परफेक्ट 6 तारीख लागली का नाही? पण पंचांगामध्ये एक त्रुटी आहे. पंचांगात स्पष्ट दिलेलं आहे, जोपर्यंत सूर्योदय होत नाही तोपर्यंत पुढचा वार आणि तारीख हे धरणे योग्य नव्हे. मग आता पुढची धरायची का काय? 2:30 वाजता जन्म झाला, 5 तारखेची रात्र आहे, 6 तारीख ही कॉम्प्युटरप्रमाणे रात्री 12 नंतर लागलेली आहे. डॉक्टरांनी 6 तारीख म्हणून फॉर्म भरलेला आहे. बरं, आता पंचांग म्हणतंय रात्री 2 वाजता म्हणजे अजून उजाडलं नाही तोपर्यंत 5 तारीख धरा. काही वेळेला अशा कुंडल्या काढल्या जातात आणि काही लोकांच्या कुंडल्या चुकल्या की ते पालक घेऊन कितीतरी वेळ फिरतात आणि लग्नांचे प्रॉब्लेम सगळं चुकत जातं. मग त्यामध्ये चुकीचे नक्षत्र येतं, चुकीच्या शांत्या केल्या जातात, चुकीच्या तिथ्या होतात, फार गोंधळ याच्यामध्ये होऊ शकतो. म्हणून 10 वेळा विचारायचं की ह्याला मर्यादा आहेत आणि ह्या मर्यादांचं आपण उल्लंघन करू शकत नाही, कारण मर्यादित राहूनच आपल्याला ज्योतिषाचं काम करावं लागेल. त्याच्यानंतर आता काय, आपण एक घ्यायचा, त्यातलं चांगलं आहे ते घ्या, जे पटत नाही त्याचा फारसा विचार करू नका. टीका करून ह्यातलं काहीही चुकीचं आहे हे आपण सिद्ध करू शकत नाही. टीका करणारे जे आहेत त्यांनी फार बडाई मारून हे सगळं चुकीचं आहे असं सिद्ध करून काय मिळणार आहे तुम्हाला तरी? काहीही नाही. एक निश्चितपणे खरं लक्षात ठेवा, आपण सगळे अर्जुन आहोत, आपण सगळे गोंधळलेले अर्जुन आहोत. आपल्याला एका चांगल्या श्रीकृष्णाची गरज आहे, आपल्याला एका चांगल्या मार्गदर्शनाची गरज आहे. ते जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही वाचत राहा, अभ्यास करत राहा आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्यातल्या चांगल्यात मिळवायचा प्रयत्न करा. त्यातल्या त्यात जर बघितलं तर त्यात चांगलं काय आहे ते स्वीकारा, म्हणजे त्या जातकाला, त्याच्या पालकांना त्याचा फटका बसणार नाही.
याचा विचार करून सगळं करा. त्याला चुकाला मर्यादा आहेत. कोणी जर म्हणलं तुमचं सगळं सांगितलं चुकलं, हो असेल चुकलं, मला माफ करा, कदाचित तुम्ही दिलेली वेळ ती बरोबर कशावरनं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या सगळ्या शास्त्रांमध्ये चुका आहेत. सगळ्या शास्त्रामध्ये फक्त टीका होईल ती ज्योतिषशास्त्रावर होईल, लक्षात ठेवा. आजपर्यंत मानसशास्त्राचा इतका सगळा अभ्यास झाला, मन दाखवा बरं मला एकदा तुम्ही, असं जर विचारलं तर मी नाही दाखवू शकत आपण. म्हणजेच काय, ह्या सगळ्या शास्त्रामध्ये काही चुका आहेत. वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळे सिद्धांत लिहिले, ते आजच्या पातळीवर खरे आहेत अशातला भाग नाही, त्याला खूप अंतर आहे. म्हणजे बघा, फ्राईड कधी होऊन गेला 12व्या 13व्या शतकामध्ये, त्यावेळचं जे आहे ते अजूनही सिस्टीम आपण वापरत आहोत, आपल्याला मर्यादा आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करूया आणि स्वतःला एकदा समजून घेऊया. या चुकांसहित आपल्याला हे सगळं शिकायचं आहे. काही चुका असतील तर हे करेक्ट बरोबर कट्टाकट्टी मला सगळं येतं, मी खूप हुशार असला काही समज करून घेऊ नका. चुकांसहित आपण करणार आहोत, त्यामुळे निश्चित लक्षात ठेवायचं. ज्योतिषशास्त्रामधलं एक वाक्य की जे रोज मी वापरतो, रोज ज्या वाक्यांचा मी रोज वापर करतो ते वाक्य कोणतं लक्षात ठेवा. भविष्याच्या अंधकारामध्ये ज्योतिषाची बॅटरी हवी. बॅटरी म्हणून वापर करायचा. अगदी कट्टाकट्टी मी सांगतो ते सगळं 100% खरं ठरतं कधीही शक्य नाही. त्यामुळे ज्योतिषाची बॅटरी हवी. विज्ञानाच्या पंखांना सुद्धा एका श्रद्धेची जोड आहे, त्यामुळे ह्याच्यावर श्रद्धा ठेवा. जेवढं आहे त्यातलं बऱ्यापैकी आहे तेवढं मला कळलं, सगळंच्या सगळं कळलं नाही. आणि मी सगळं सांगतो ते 100% खरं होणार आहे अशातला भाग कधीही विचार करू नका. तर तुम्ही हे सगळं छान शिकाल. नम्र राहा तर तुमचं सगळं बरोबर होईल. शड्डू ठोकून मी सांगतो ते 100% बरोबर आलं पाहिजे असं जर कोण म्हणत असेल तर कदाचित तुम्हाला त्याचा पश्चाताप होण्याची शक्यता 100% आहे. थांबूया, विचार करा, पुन्हा एकदा वाचा आणि पुन्हा एकदा अभ्यास करा. आपण हुशार झालो पाहिजे, पण आपल्या हुशारीला सुद्धा मर्यादा आहेत. ओके.